कामोठे सेक्टर पस्तीस मधील प्रतीक जेम्स ही नावाजलेली आणि उच्चभ्रू मानली जाणारी सोसायटी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काही दिवसांपूर्वीच या सोसायटीत पंचवीस तोळे सोन्याची चोरी झाल्याची घटना घडली होती आणि त्या घटनेचा तपास अद्याप सुरू असतानाच आज पुन्हा एक विचित्र आणि अघोरी जादूटोण्याच्या घटनेने सोसायटीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे ज्या सोसायटीच्या पर्ल इमारतीमधील घरात चोरी झाली त्याच इमारतीमध्ये हा अघोरी प्रकार घडल्याचे समोर आले. आज सायंकाळी चार वाजता सोसायटीच्या पर्ल इमारतीच्या तेराव्या मजल्यावर एका लाल रंगाच्या फडक्याने गुंडाळलेली पिठाच्या गोळ्याने बनवलेली विचित्र प्रतिकृती या सोसायटीमधील पर्ल इमारतीमध्ये राहणाऱ्या एका रहिवाशाला दिसून आली व त्यांनी प्रथम सोसायटीच्या सोशल मीडिया ग्रुपमध्ये माहिती दिली. ही वस्तू पाहताच परिसरातील रहिवाशांमध्ये खळबळ उडाली. काहींनी याला जादूटोणा किंवा भानुमतीचा प्रकार असल्याचे म्हटले असून सोशल मीडियावरही या घटनेचे फोटो व्हायरल झाले आहेत. विशेष म्हणजे ज्या मजल्यावर ही प्रतिकृती ठेवलेली आढळली त्याच मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये काही दिवसांपूर्वीच पंचवीस लाखाच्या सोन्याची चोरी झाली होती. त्यामुळे या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का याची चर्चा सध्या सोसायटीत जोरात सुरू आहे. रहिवाशांमध्ये या घटनेमुळे भीती आणि अस्वस्थता निर्माण झाली असून काहींनी हे कृत्य कुणाच्या तरी धाक दाखवण्याचा किंवा अंधश्रद्धेमुळे केलेला प्रकार असावा असा अंदाज वर्तवला जातोय. या प्रकरणाबाबत एका रहिवाशाने सांगितले, आमच्या सोसायटीत अशा प्रकारच्या घटना आधी कधी घडल्या नव्हत्या. आधीच सोन्याची चोरी झाली आणि आता हा विचित्र प्रकार दिसतोय, त्यामुळे सर्वजण चिंतेत आहेत. दरम्यान या घटनेमुळे प्रतीक जेम्स सोसायटीतील भानुमती, जादूटोणा यांसारख्या अफवांना जोर धरला आहे. काही जण या घटनेला अंधश्रद्धेचा भाग मानत आहेत, तर काहींच्या मते हा कुणाचा तरी लक्ष वेधण्यासाठी केलेला दंगा असू शकतो.